आणि इथे एकीकडे आपण भाजी तर पाहिली आहे, आणि इकडे अजून काय आहे ते बघायला जाऊया. काय तुमच्या कापरांची बघा एक मोठीची मोठी झाली. सुस्वागतम. घराचं अंगण म्हणजे कसं छान आहे बघा. हे असं कोकणातलं आपलं घर म्हणजे घर आणि घरासमोर अंगण आणि ते पण शेणाने सारवलेलं आणि त्याच्यावर सुंदर अशा काढलेल्या रांगोळ्या. नमस्कार मित्रांनो, आपण दृश्य बघितली तर तेव्हा तुम्हाला वाटलंच असेल की कोकणातल्या घरामध्ये असणारा सण म्हणजे कसं आहे की सण असला की कोकणातली घरं असतात ना ती अशी एकदम छान अशी उजळतात. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की रस्त्यावर सुंदर अशा रांगोळ्या काढले, पण परंतु रस्त्यावर नाही तर आतमध्ये देखील म्हणजे आतमध्ये जे काही घरं आहेत तर तिथे तर तिथे देखील अशी एकदम खूप सुंदर अशी सजावट वगैरे केली, ती आपण आता पाहिलीच आहे. तेव्हा आज आहे bahiridev palakhi Sohala आणि साल चालू आहे आपला दोन हजार पंचवीस आणि टोटल झाली आपल्या या सोहळ्याला सव्वीस वर्ष. गेली सव्वीस वर्ष खूप छान आणि एकदम कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता आणि छान अशी म्हणजे आपला bahiridev palakhi Sohala होतोय. बरं वाटतं एक जरा. आणि विशेष म्हणजे आता गेली दोन हजार बावीसपासून त्याचे जे ब्रॉडकास्टिंग आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलला होते, ते पण बरं वाटतंय. आपल्या गावचा सण जो आहे तो कुठला, bahiridev palakhi Sohala. तेव्हा bahiridev palakhi सोहळ्यामध्ये आपले सर्वप्रथम खूप खूप स्वागत आहे. आणि आता आपण सर्वजण जाणार आहोत bahiridev palakhi सोहळ्याचा हा आपला दुसरा ब्लॉग चालू करतो, कारण पहिला ब्लॉग सुरू झाला तो जागरणचा. आपण जर पाहिलं तर संपूर्ण रस्ता कसा एकदम सुंदर बनवलेला आहे. आता आपल्या मित्रांनी सजावट देखील केली आहे, ती सजावट आपण पाहून घेऊ. आपण आता मंदिरात चाललोत आणि बघा गावच्या माऊलींचं दर्शन आपल्या म्हणजे इथं होतंय. त्या देवळाजवळ आल्यानंतर लगेच संतांची भेट झाली, मला देखील बरं वाटलं. आपण पुढे जाऊया. आपण आता बहिर्देव मंदिर परिसरात आलेलो आहोत आणि सर्वप्रथम आपण बहिर्देवाचे मनोहरी रूपाचे दर्शन करूया आणि नंतर बाजूला जी केलेली व्यवस्था किंवा जे काही म्हणजे आपल्याला जे दाखवायचं आहे ते आपण नक्कीच दाखवूया.
देवाचे दर्शन झाले, आता आपण आपल्या मार्गाला जाऊया. तर बघूया इथे भाऊ काय, भाऊ काय आहे काय?
पाण्याची कमतरता असल्यामुळे आपल्याला पाणी प्रत्येकाच्या घरातून एक एक हंडा, एक एक कळशी, तसं जमेल तसं पाणी प्रकारे पाणी आपण न्यायची विनंती करतो सर्वांना.
ओके ओके, खूप खूप धन्यवाद आपले. तर बघा आता पुरुष मंडळी हंडावर पाणी नेतात बघा, पाणी कमी पडला. आता आपल्याला ओमकार भाऊ माहिती दिली होती आणि खूप छान म्हणजे सहकार्य प्रत्येकाचं लाभलेलं आहे. बरं वाटलं जरा की म्हणजे आपली व्यवस्था कशी छान झाली पाहिजे असे प्रत्येकाच्या मनात विचार आहे. आता आपण जर पाहिलं तर बघा इथे पावती पुस्तक वगैरे आहे आणि बाजूला वही देखील आहे, म्हणजे सगळा लेखाजोखा त्याच्यावर केला जातो. परंतु bahiridev palakhi Sohala जो आहे तो एकोणीसशे नव्याण्णवला स्टार्ट झाला, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट त्यावेळी, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट टी व्हीवर त्याचं प्रक्षेपण पाहायला भेटायचं. पण आता या bahiridev palakhi सोहळ्याचा प्रवास बघा कसा आहे की black and white T V ते यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक, म्हणजे जवळजवळ म्हणजे आपली मोठी मीडिया ते सोशल मीडिया असा त्याचा म्हणजे प्रवास आहे. शक्यतो म्हणजे रेडिओवर अजून गेलेला नाही आहे, कारण रेडिओवर गेला असता तर मी सांगितलं असतं रेडिओवर गेला म्हणून. तर ज्याप्रमाणे म्हणजे कसं आहे की पावती पुस्तकावर ज्याप्रमाणे कॅश निवड होतं, आता त्याच्याप्रमाणे आता आधुनिक साधने देखील उपलब्ध झाली. ती म्हणजे देणगी वगैरे आहे तर ती क्यू आर नाही, म्हणजे कोणाकडे कॅश नसेल तर तो क्यू आर कोडने स्कॅन करणार. पुस्तक तर आपण पाहिलंच आणि पावती पुस्तकाची आपण रॉयल एंट्री घेतलेली. नमस्कार अण्णा, क्यू आर कोडने देणगी घेतली जाते, मग क्यू आर कोड कुठे आहेत?
हा बघा,
हा हा बघा, हा आपला क्यू आर कोड. म्हणजे कसं आहे काहीतरी आधुनिकता आता आपल्याला bahiridev palakhi सोहळ्यामध्ये पाहायला मिळाली. धन्यवाद. एक कल्पना करा, म्हणजे एक इमॅजिन करा तुमच्या मनामध्ये की आपण कोण आहोत, तर एक सर्व कुटुंब आहोत, बरोबर आहे, आपण कुटुंब आहोत. तर आणि कुटुंबासाठी आपण काय करतो तर एकत्र जेवण वगैरे करतो. तर तसंच रूप आता bahiridev palakhi सोहळ्याला पाहायला भेटलं. मी तुम्हाला सांगतो की आपले सण वगैरे आहेत ना, तर ते एक मस्त अशी शृंखला आहे, अशी शृंखला आहे ना की आपण एकत्र येण्यासाठी हे सण असतात. बघा म्हणजे एकत्र या, एकत्र देवाजवळ नाचा, एकदम एकत्र जेवा वगैरे. म्हणजे आपला आता तो महाप्रसाद जो आहे आता थोडा आपला उशीर झालेला आहे, कारण ह्यावेळी म्हणजे वाढत्या गरमीमुळे आमच्या जे आपली कुक मंडळी आहेत, म्हणजे शेफ मंडळी आहेत, आपण त्यांना जरा शेफ वगैरे शब्द वापरू, म्हणजे जरा आदरयुक्त शब्द वापरायला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे हे सर्वांना जेवायला भेटतं. तर त्याही जरा लवकर जेवण घेतलं तरी पण जर ते कोण भेटले तर थोडेफार घेतलं जातं. आणि जर त्यांना देखील सांगतो की मी उशीर आल्याबद्दल मी त्यांची माफी मागतो, कारण उशीर नव्हता, माझा ठरलेला टायमिंग तोच होतो की साडेनऊचा, म्हणजे आपल्या bahiridev palakhi सोहळ्याचा खरा जास्त रंग साडेनऊलाच प्राप्त होतो. तर आता आपण जाणार आहोत तिथे जे जेवण वगैरे बनवतात ना तिथे आपण जरा जाणार आहोत आणि बघूया, कारण bahiridev palakhi Sohala म्हणजे अखंड कुटुंब एकत्र येतात आणि एक कुटुंब होतात, आणि एक कुटुंब झाल्यानंतर काय होतं की मजा येते, पूर्ण कुटुंब एकत्र ठिकाणी जेवावं म्हणून बघा भोजन मंडपाची सोय केलेली आहे. आणि थोड्याच वेळात आपण इथे जेवताना सर्वांना पाहूया.
नमस्कार, काय जेवण वगैरे झालं?
नमस्कार. झालं, सगळी तयारी झाली.
यावेळी लय लवकर केलं जेवण.
जेवण माझा आपला झाला, आता वाजले किती?
हां, कारण कसं आहे, भाजी कटिंग आपली साडेनऊ वाजता गेल्या दरवर्षी सुरू व्हायची आणि दहा नंतर इकडे चरवाला घ्यायची, पण यावेळी दहा वाजता जेवण शिजून तयार झालं.
हां, सगळं ओके यंदा.
अरे ऊन लागतो ना.
हा, ऊन लागतो, तरीच मी उल्लेख केला की बाबा उन्हाचा वाढता तडाखा, त्यामुळं मस्त केलेलं आहे, बरं वाटलं.
उन्हाच्यामुळं.
आणि आता आपल्याला म्हणजे त्यांची मी माफी मागतो कारण मी उशीर आलो, कारण उशिरा म्हणजे आपलं ठरलेल्या वेळेप्रमाणे होतो. आणि ते पाहिलं तर आपलं बघा जेवणाची तयारी केली जाते, तर एक आपल्याला शंभर टक्के माहिती देईल आणि बोलतील. नमस्कार, जेवणाची तयारी काय काय चालू आहे?
नमस्कार. जेवणाची सर्व तयारी झालेली आहे. भात झाला आहे, भाजी झाली, चरवलेली आहे फक्त आणि चवली.
हां, आणि हे इथं काय चवली, म्हणजे ही उशिरा चढवली जाते का चवली?
चवली उशिरा टाकली जाते.
ओके ओके ओके,
दोन भाज्या करायच्या आहेत, दोन टोपान.
असं आहे काय? ओके ओके,
हा, म्हणून ती ठेवलेली आहे. एक भाजी झालेली आहे, आता दुसरी भाजी.
हां हां. इथे लागली मला चव, मला म्हणजे आम्हाला सर्वांना, कारण आजच्या दिवशी आम्ही सर्व गावातली मंडळी जी आहेत ना ती एकत्र कुटुंब होऊ म्हणून एकत्र कुटुंबासाठी जो एकत्र जेवण बनवला जातो त्यांचा आपण रिव्ह्यू घेऊ. आणि छान असं जेवण असतं, मला खूप जेवण आवडतं. मी गेली सव्वीस वर्ष या जेवणाचा अनुभव घेत आहे. तेव्हा आपण जाऊया, त्यांचा जरा रिव्ह्यू बघूया. आपण जर पाहिलं तर बघा जेवणाची सोय केली जाते. भाऊ जेवण काय बनवलं दाखवा. हा, काय बनव मामा?
चवली बटाट, कारण चवली बटाट वांगा फरसबी कुंडली, आता दरवर्षीप्रमाणे जेवण तेच असते.
चवली बटाट बघा. हा हा हा, बरोबर बरोबर. हा, इथे बघा जरा आता तुम्हाला वाफेनुसार दिसणार नाहीये. आपण जर बघितलं तर इथं बघा सुंदर असं म्हणजे एवढ्या मोठा पातेला, जवळजवळ हा किती लिटरचा असेल पातेला? शंभर लिटरचा ना? हे बघ शंभर किलोची भाजी बनवलेली आहे बघा इथं चवलीची बघा. आणि याला उतरवायला जवळजवळ चार माणसं लागतात आपण. हे बघा असं आहे. आणि बरीचशी मंडळी म्हणजे कशी गावची ज्येष्ठ मंडळी असतात ना, ती नेहमी या जेवणाच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतात आणि बरं वाटतं, त्यांच्या हातचं जेवण पण असतं. मी काय सांगतो, गेली सव्वीस वर्ष हे जेवण मी जेवत आहे आणि एकत्र कुटुंबाची एक आपल्याला म्हणजे एक तिथे अनुभूती येते. आणि इथे एकीकडे आपण भाजी तर पाहिली आहे, आणि इकडे अजून काय आहे ते बघायला जाऊया. काय तुमच्याकडे काय आहे इकडं? डाल आहे का? ओके ओके, दाखवा जरा आम्हाला. हा बघा टोमॅटो सकट आहे काय?
तांबाच्या सकट आहे, तांबाची बाटी आहे, तांबाची बाटी आहे, तांबाटी, मिरची, कोथमीर
अरे वा मस्त.
लागली तर पिऊ शकतो एक एक ग्लास.
सगळा.
नाही तशी पिऊ शकत नाही आम्ही, देवाला निवद दाखवल्याशिवाय आम्ही पित नाहीये.
नाही पण चाकाची असतंय,
हा तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला जी मान्यता आहे हो, आम्हाला नाहीये.
तुम्हाला नाही.
आता आपण इथं पाहिलं तर इथं दुसरी भाजी देखील चिरलेली आहे इथं. आणि आता ही कुठली भाजी बनवता मामा?
तीच तीच भाजी, एक पुरण आहे म्हणून दुसरी बनवतो.
एक पुरण आहे म्हणून दुसरी बनवतो काय? ओके ओके, म्हणजे टोटल दोनशे किलोची भाजी आहे. म्हणजे दोनशे किलो मध्ये साधारण अंदाजे माणसं किती जेवतील? माणसं जेवतील दीड ते दोन हजार पर्यंत. Okay okay, हा हा,
आगरी जेवण आहे तो.
पंधरा ते सोळाशे माणसं याच्यात जेवण फुल करू शकतात.
Okay okay okay, perfect.
Perfect.
ज्याप्रमाणे तिकडे आपलं जेवण चालू होतं त्याप्रमाणे जेवणाची तयारी देखील इथे चालू दिसते आपणास.
बरोबर कापतात
आपण जर बघितलं तर बघा मोठ्या प्रमाणात इथे कांदा सोलण्याचं काम चालू आहे. आणि इकडे अण्णांना तुम्ही ओळखत असाल, आपले मॅचचे आपले सुपरस्टार आहेत ते. म्हणजे कसं तिथे त्यांचे जास्त खाद्य जत्रा त्यांची जास्त असते तिथे. आणि इथे बरीचशी मंडळी बघा कांदा कटिंग करतात, मस्त वाटतं जरा. मग याच्यामध्ये काय?
भात भात
हा वा, भात पण शिजून मोकळा वाटतं झाला, मस्त. बघा किती भात बनवला बघा. मी बोललो ना की एकत्र कुटुंबाचं जेवण जर असेल तर भात पण एवढा लागतो.
या दोन आहेत.
अरे वा, अजून खाली.
मग काय काराला काय बाहेर आपल्या का पैसे भरायला लागले.
हा बापरे,
या दोन,
कुठे आहेत बघा.
या दोन
त्याला अण्णांनी इकडे दाखवले आपल्याला. इकडे बघा अजून दोन आहेत
पापड पण तलाचे आहेत हो.
पापड तलाचे आहेत अजून.
हा दोन हजार पापड आणलेला आहे कोण.
दोन हजार पापड आणले आहेत बघा. ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे मेला की काय? त्यांनी काय केलं, साधूला उचललं आणि रस्त्यावरती फेकून रस्त्यावरती फेकून दिलं. तिथून एक टेम्पोवाला चालला होता महाराज. टेम्पोवाला जात असताना त्यांनी विचार केला, कोण आहे साधू, हा नक्की असं कोणी नसावं. म्हणून नातेवाईकांनी विचार केला की एक सफरचंद साधूला दिला. साधूला सफरचंद दिल्यानंतर साधूने विचार केला, काय रे देवा तुझी ही लीला. लावतो, हा बेदम मार खायला लावतो. आता बेदम मार खाल्ल्यानंतर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याला पण खर्च करतो, त्याला काही अर्थ नाही महाराज. पण भगवान परमात्म्याची भक्ती करत असताना जो ज्ञानी भक्त आहे, अर्थ अर्थात असा झोपला होता, वरती चांदणं पाहत होता, चांदणं पाहत होता. तर राजाला प्रश्न पडला की देव नक्की काय खात असावा? काय विचार केला, देव नक्की करतो काय, करतो काय, अशी दोन प्रश्न राजाला पण सापडत नाही. देव नक्की खातो काय, देव नक्की करतो काय? हे करता करता त्याला स्वतःला हसू आलं. सर्व पंडितांना बोलवण्यात यावं. दरबार भरवला, सर्व शास्त्रार्थ पंडित बोलवण्यात आले महाराज. प्रत्येक पंडिताला विचारलं की सांगा ना मला, मला चार प्रश्नांची उत्तर मला तुम्ही द्याल का? मला चार प्रश्न पडलेले आहेत. देव करतो काय, देव खातो? प्रजा इतका हुशार कोणीच नाही म्हणा. तुम्ही प्रधानाला तुमच्या विचारा, तो नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. विठाला नक्की काय त्या चार प्रश्नांची उत्तर देणार आहे का? त्यावेळेस प्रधानाला राजेसाहेबांनी बोलावलं. प्रधानाला सांगितलं, प्रधानजी मी तर नाही देऊ शकेल, पण या चार प्रश्नांची उत्तर देणार तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये शोधून आणल्याशिवाय राहणार नाही. हा, राजेसाहेबांनी जर शोधून आणलं नाही तर तुमची मान कलम केली जाईल महाराज. प्रधानजीला झोप लागत नाही, रात्रंदिवस प्रधानजी तरी सांगतो, का हो तहान लागली का, पाण्याची गरज आहे का? हा थोडस पाणी मिळालं तर बरं होईल. एक पाण्याचा घोट मारतो आणि विषय सांगण्याकरता तुम्ही विषय सांगायचा नाही तर पाकिट घ्यायचा नाही, पाकिट नारळ घ्यायचा ना गप घरी जायचं. असं काय गाता ऐकत या सन्मानाची घडे, गाणाऱ्याला जे फळ प्राप्त होतं ते ऐकणाऱ्याला पण होतं ना महाराज. हा श्रवण भक्ती श्रेष्ठ सांगितली. अंतकरणामध्ये दया, अंतकरणामध्ये दया असली पाहिजे महाराज. हा का दया असली पाहिजे अंतकरणा? पण आपण परमार्थाच्या वाटेने चाललेला आहात. परमार्थाच्या हा परमार्थाच्या वाटेने आपण जात असताना आपण हे जरा बंद केलं पाहिजे नाही का महाराज? आरती झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका ना महाराज, म्हणजे मुमुक्षुता निर्माण झाली, संत आपल्याला भेटले, पण आपल्यामध्ये बदल घडत नाही महाराज. आपण कीर्तन ऐकतो, प्रवचन ऐकतो, तक्रार येते, पण त्या लेकराचं काय, ते तिच्या अंगावर दूध पितंय त्याचं काय? किती दुःख आहे असताना बऱ्यापैकी कुत्री अंगावर झोपतं. ते मेंढरू कधी चावलेलं पाहिलं का? ते बोकड कधी चावताना पाहिलं का आपण कोणाला? नाही पाहिलं. बरं आहे ना
वेळात पुष्पवृष्टीचा सोहळा होणार आहे आणि आपण जर पाहिलं तर आता मंडपात भरपूर अशी गर्दी आहे आणि इथे फुले वाटले जातात.
लगेच आरती सुरू झाली महाराज. आणि आरती सुरू असताना गणपती बाप्पा मोदक खात लाडू खातच बाहेर आले. काय काय अडचण काय काय नाही देवा, विघ्नाचा विघ्न हरता तू.
यांना तुम्ही ओळखत असाल आपण. बघा, सर्वांना फुलं वाटतात,
हे आता संकट आलेलं आहे, ते निवारण केलं असतं. पण मला सांगा, या जंगलामध्ये जास्तीत जास्त वैर जर कोणाचं असतं ते कोणाचं असतं?
सर्वांना फुलं वाटण्याचे काम करतात. हो हो ओके ओके. आपण जर पाहिलं तर आता पुष्पवृष्टी होत आहे आणि बरीचशी मंडळी आता मंदिराच्या सभोवताली आहेत. आपण पाहिलं तर ग्रामस्थ देखील आहेत, पाहुणे देखील आहेत. बरं वाटलं. आणि विविध क्षेत्रातील म्हणजे कला, क्रीडा आणि राजकीय क्षेत्रातील अशी बरीच अशी माणसं आपण इथं पाहत आहात की बहिरदेवाच्या चरणी हे सर्व एक होतात, एक कुटुंब म्हणून इथे एक त्याचं म्हणजे सांगतो की एक कुटुंब झालेलं आहे सगळं. आपण जर बघितलंच बघा सर्व माणसं आहेत म्हणत तिकडं म्हणजे देवांची सेवा म्हणजे आता देवाच्या सेवेसाठी हार लागतो तर तिथे हाराचे देखील उपलब्ध आहे, आपण बघू शकता.
सर्व आल्यानंतर
फुल टाकायला आलो. ओके. आज याच्या वेळी आपण बाईट आपल्या लहानग्या म्हणजे आपले लहान जे छोटे मित्र आहेत त्यांच्याकडनं आपण घेतलेले आहे. दरवेळी काहीतरी वेगवेगळं असतं. आणि इथे नमस्कार, चला पुष्पवृष्टीचा सोहळा होणार आहे.
नमस्कार. हो हो, हे काय फुलं घेऊनच तयार आहोत आम्ही.
आपले स म्हणजे असं आहे का, आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
हो ना, आम्ही इथं कायम कार्यकर्ता नाही आम्ही.
ओके ओके, चला चला.
संयोजक.
महाराज की महाराज की एलकट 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 सदानंदाचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, देव महाराज की, देव महाराज की. एलकट, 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 एलकट. छत्रपती शिवाजी महाराज की.
पहिला महाराजा. चला चला इकडे पाठव. हा या आता.
आता इथे आपण पाहिलं आहे की आरती झालेली आहे आणि आता इथे प्रसाद वाटप चालू आहे. इथे
चला, नाव घ्यायला नाही पाहिजे.
काय मग आज जोरात पालखी
गाडी सुद्धा तिकडे जायचं आहे,
मस्त.
कुणी बसू नका, आपलं काम.
आपली पालखी सोहळ्यासाठी आज ताई कर्जतवरून आलेली आहे.
कोणीतरी दोन माणसं देवाजवळ थांबतील, बाकीच्यांनी चला सगळ्यांनी.
नमस्कार ताई, पालखी सोहळा कसा वाटला आपला? बघा ताई कर्जतवरून आलेली आहे आज आणि बरं वाटलं जरा, आपली ख्याती आता दूर दूरपर्यंत पोहोचत चाललेली आहे. धन्यवाद आल्याबद्दल. bahiridev palakhi सोहळ्याचं ब्रॉडकास्टिंग म्हणा किंवा जो प्रसार होतो तर त्याच्यामध्ये तुमचा प्रेक्षकांचा भरपूर मोठा असा वाटा आहे आणि आपल्या असणाऱ्या मराठी भाषेवर प्रभुत्व त्यामध्ये आमच्या गुरुजींचा वाटा आहे.
आलेल्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी ग्रामस्थ मंडळ देवाला पालायकडून त्यांना सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तर ते आता गुरुजींचा आम्ही तुम्हाला दर्शन करत आहोत.
जे जे पाहुणे इथे आलेले आहेत दर्शनासाठी त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
नमस्कार, आमचे गुरुजी आहेत, आज पालखी सोहळ्याला आहेत.
त्यांचं यथोचित स्वागत इथे केलं जाईल.
बरं वाटलं जरा, एक लहानपणीची आठवण ताजी झाली.
आणि नागरिकांना आजची जागृती लोलभाव या वृत्तीप्रमाणे प्रत्येकाचं स्वागत करणं आमचं कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणे नक्कीच त्यांचं स्वागत होणार आहे.
गुरुजी आज भेटले. हो, चला जेवायला चला, कारण आम्हाला चांगला मार्ग आमच्या गुरुजींनी दाखवलेला आहे. बरं वाटलं जरा, आज आम्ही चांगला मार्ग लावा ते आमच्या गुरुजींमुळे. धन्यवाद गुरुजी, मार्गदर्शन आपली मोलाची साथ आम्हाला लाभली.
या उत्सव सोहळ्यासाठी करा. महत्व मी सांगतो थोडक्यामध्ये, प्रसाद का सोडू नये. प्रसाद म्हणजे प्र म्हणजे प्रत्यक्ष, सा म्हणजे साक्षात आणि द म्हणजे दर्शन. असं प्रसाद आणि भगवंताचं दर्शन आपोआप घडतं. हे हे त्याच्यामधलं सूत्र आहे. म्हणून कोणी प्रसादाचा त्याग करू नका, प्रसादाचा त्याग करू नका ही विनंती. म्हणून इथून कोणीही विमुख जाता कामा नये.
दुपारचे बरोबर एक वाजलेत आणि आता उन्हाच्या झला वाढत आहेत आणि कडकडून भूक देखील लागलेली आहे. तुम्हाला पण लागली असेल, म्हणजे दुपारचं नाव ऐकला की तुम्हाला भूक लागली असेल, जेवणाची आठवण होते. त्याचप्रमाणे मगाशी आपण व्याख्या केली होती की संपूर्ण एक कुटुंब एवढा मोठा असेल तर त्यासाठी जेवण किती लागेल. जवळजवळ आपल्याला अण्णा परिवार, मामा परिवारने आपल्याला जवळजवळ दीड हजार माणसाचा जेवणाचा अंदाज दिला होता, कारण दोनशे किलोची भाजी होती. बघा, म्हणजे संपूर्ण कुटुंब एक झाला का, म्हणजे हा संपूर्ण सगळ्यांचा कुटुंब आणि त्या कुटुंब प्रमुख कोण तर श्री बहिरदेव भगवान. तर आता भोजन मंडपात म्हणजे मगाशी शुकशुकाट होता, तर आता काय आहे, आता जेवायला माणसं पण बसलेली आहेत. जर आपण भोजन मंडपचा रिव्ह्यू घेऊया, म्हणजे कसं होतं की एक कुटुंब आणि एक जेवण, म्हणजे बहिरदेवाचं हे सर्व एक कुटुंब आहे आणि त्याचं सर्व जेवण. म्हणजे कसं आहे, त्या कुटुंबामध्ये पाहुणे आले, त्याच्या मुली आल्यात, जावई आले, सर्व आले, म्हणजे सर्व आपण बहिरदेवाची लेकरे आहोत. आणि आता आपण महाप्रसाद जो आहे तो आपण आता ग्रहण करायला म्हणजे जी सोय केलेली आहे तर ती आपण दाखवू आणि आपण पण थोड्या वेळात ग्रहण करू. आणि एक विनंती की स्वयंसेवक व्हा आणि जेवण वाटपाचं काम करा, जेणेकरून हा बहिरदेवाचा एक कुटुंब आहे आणि ते देखील फार मोठी भक्ती आहे. जेवणाची बघा सोय चालू आहे, म्हणजे आपला जेवणावल असो वा मार्केट असो, अल्ट्रा वाईड हा आपला नेहमीचा सोबतीचा असतो. आज अल्ट्रा वाईड लावलं म्हणजे कशी दोन्हीकडची माणसं दिसतील आणि दिसायला पाहिजे. आणि बघा जाताना तुमच्या जिभेला पानसर कुरकुरीत पापड आणि गोड असे गुलाबजाम. वाव, काय म्हणताय, गुलाबजाम पण गोड आणि वाटणारा माणूस पण गोड.
मस्त आहे, छान आहे. आणि माणसं जेवायला बसतात बघा, काही जण एकदम तहान भागवतात. काय पाणी वाटतोस? आपण पुढे चाललो बघा, डबल जीबीला पाणी सुटलं बघा, लोणचावाला आलेला आहे. माणसं जेवणाचा आनंद घेतात. आणि खरोखर सांगतो, जी वाढपी मंडळी आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांच्यामुळं आज आमच्या या पाहुण्यांना जेवण मिळतं. आता प्रत्येक पंक्तीचा आपण रिव्ह्यू घेऊ. किती लाईन बसलीत बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा आणि सात पंक्ती बसलेल्या आहेत. काही ठिकाणी म्हणजे एक साईडला वेगवेगळी माणसं बसले आहेत. एवढं माणसांचं जेवण होतंय आणि खरोखर प्रत्येक जरी अगदी हिरीहिरीने असा भाग घेतो. जेवणारी मंडळी पाहिली, परंतु या जेवणासाठी मेहनत करणारी मंडळी आपण बघूया काय काय मेहनत करतात. आणि बघा नेहमीची नेहमीप्रमाणे मामा भेटलेत. आता मामा भेटला की मला टेन्शन नाही, कारण मामांची स्पीच ना माझ्यापेक्षा भारी. मामा जेवायला काय बनवलंय? चला बघा बघा, मामांना सांगायची गरज नाही, त्यांनी त्याची स्टाईलनुसार त्यांनी बरोबर दाखवलेलं आहे. आणि चला मगाशी इथं शिस्ताने पाहिली आपण, आता ज्या तयार आहेत, तयार झालेला माल बघा, वरान, वाव मस्त. चला आता आज कसं आहे की कार्यक्रमामध्ये मामा दिसला ना की मला चिंता नसते, कारण मामा स्वतःहून दाखवतात. हा एक टोप आहे का? दोन टोपाची भाजी बनवली ना, दोन टोपाची भाजी बनवली, मस्त मस्त.
मस्त मस्त एकदम टकाटक बनवलेली आहे.
अरे वा, एकदम ट्रेडिशनल लुक, एक नंबर.
लोक एकदम लोक.
बघा आम्ही तर काय म्हणतो माहिती, आता पारावचे सर्व पोरांनी असाच लुक करायला पाहिजे, लंगोटा आणि टी शर्ट मस्त, म्हणजे आपली पारं आपली परंपरा आहे की ना दादा, परंपरा आहे बरोबर.
परंपरा परंपरा आहे.
आणि आपण इथं आलो तो मगाशी भात आपला स्थिर होता, आता मामा काय करतायत, भात एकदम मस्त सुट्टा मोकळा करतो आणि आता याच्यामध्ये भरतो. हा बघा इथं एक सोडून दोन माणसं भरावं लागतात, कारण तो पातेला तेवढा मोठा आहे. त्या पातेला काय म्हणतात मला माहिती नाही, काय म्हणतात त्याला?
हातवाराचा तो तो आपला पतीला मिळतात तोच असतो.
हा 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 बरोबर बरोबर, हा हा बरोबर, तसा तो प्रकार आहे एक प्रकार.
कावला कावला बिवला काय
आणि सुंदर मिरची बनवली आहे बघा, वाव, मिरची एकदम तडका भडकी आहे, छान आहे. गुलाबजाम आहे, गुलाबजाम म्हणजे हा आपला गोड विभाग, म्हणजे तिखट गोड, बरोबर, तिखट गोड आणि आंबट, सॉरी आंबट. बापरे, गुलाबजामाचं पाकिट आलं दिसतंय. आणि इथं कुरकुरीत काय दिसतंय, बापरे, चेहरा दिखाओ ना. हा बघा पापडाचा मोठा असा बघा जाली आहे ना, एकदम मोठी जाली आहे. आणि इकडे पापड भरले जातात, दोन हजार पापड आहे ते. आणि ते बघा स्वीटचे बॉक्स आहेत, गुलाबजाम आहेत, पण आपण हात घालून घेतला असता पण ते इनले गेले आहे. वा, चव चाखून सांगा एक साहेब कशी आहे.
छान आहे, छान आहे ना, मस्त आहे. बघा तुमचा रिव्ह्यू आला ना की छान वाटतो हो. काही प्रश्नांची उत्तरे आपण सर्वांची परीक्षा घेऊया, कारण आता गुरुजी भेटलेत ना आम्हाला, तर सर्वांना परीक्षा घेतोय. काय मग आपले दोन वाक्य काय?
प्रश्नाचा विचार काय तुझा आहे?
प्रश्न काय? हा मस्त. हा कसं आहे की तुम्ही जेवलात का?
नाही, अजून नाही जेवलो. आता आपले पाहुणे मंडळी जेवतील ना, तेव्हा नंतर आपण जेवण करू.
अजून नाही जेवलात का? असं आहे का? म्हणजे ही भावना अजूनपर्यंत आहे, पाहुणे मंडळी आधी जेवली पाहिजे आणि मग आपण जेवू.
मग आपण जेवलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. तुम्हाला भेटून खा खूप छान वाटले. आणि तुम्ही साहेब बघा, हे साहेब लाजतात, पहिल्यांदा सांगता की बाईट घ्या, ठीक आहे, धन्यवाद. आपरांची बघा एक मोठीची मोठी झाली, या माणसाला ओळख ओळखत असाल तुम्ही. एकेकाली म्हणजे एकेकाली ना, याच वर्षी इंस्टाला एकदम मोस्ट भरपूर असा व्हायरल झाला होता माणूस हा. मी कमी व्हायरल झालो पण हा जास्त व्हायरल झाला, एक नंबर. ओके चला दादा, आमच्या पण
या दरम्यान साक्षी कोरडी मॅडम खरं तर दिलेल्या सदस्य यांना देखील विनंती असेल आपण देखील
एलकोट एलकोट
हजारो या ठिकाणी आहे.
खरं तर कालच्या दिवसामध्ये त्यांचा ऑफिस चिंतनबीज सोहळा कमानी ज्याच्या मार्फत आता बांधण्यात आली आहे, तिचं काम अगदी आपण पाहताय अगदी युद्धपातळीवर सुरू आहे. काही दिवसात ते काम देखील पूर्ण होईल आणि त्याचा देखील निश्चितच एक चांगला उद्घाटन सोहळा लोकार्पण सोहळा मोकल मॅडम आणि शर्मिला शिवकर मॅडम यांना विनंती असेल आपण मुख्य अतिथी कक्षामध्ये स्थान आपण व्हायचं आहे. यांनी मात्र निश्चितच आम्हाला इथे स्पॉन्सर केले, त्यांच्या देखील बीसीसी ग्रुप तर निश्चित त्यांच्या मिसेस रोहिताशी मोकल यांच्या मिसेस यांना विनंती असेल आपण अतिथी कक्षामध्ये या.
मी पण सर्व शूट करता करता एवढा मोठा कार्यक्रम अरेंज करता करता जरा घामाघूम झालो. मी खरं सांगतो की आपल्या कार्यक्रमाची म्हणजे ब्लॉगची सिरीज बनवणे हे महान भाग्य आपल्याला bahiridev palakhi सोहळ्याने दिलेलं आहे. स्टार्टिंगला दोन आणि नंतर हळूहळू तीन चार अशा पद्धतीने आपला हा सोहळा झालेला आहे. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा. मिळूया आपण पुढच्या भागामध्ये. अजून आपला bahiridev palakhi Sohala संपलेला नाही, अजून दोन भाग येतील.